अंबड शहरासह तालुक्यातील मराठा व खुल्या प्रवर्गातील कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत अंबड तालुक्यातील मराठा व खुल्या प्रवर्गातील कुटुंबांच्या सर्वेक्षणाची मोहीम दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीपासून दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत राबवण्यात आली. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन लाख पंचावन्न हजार आठशे लोकसंख्येचे सर्वेक्षण पूर्ण करण्याचे उद्दिष्ट साध्य करायचे होते. दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये कुटुंब संख्या एकावन्न हजार एकशे त्र्याऐंशी तालुक्यात होती. त्यामध्ये पाच टक्के वाढ धरून त्रेपन्न हजार सातशे बेचाळीस कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण करावयाचे होते. अंबड शहर हद्दीत दोन हजार अकरामध्ये सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर कुटुंब होते. त्यात पाच टक्के प्रमाणे तीनशे सात कुटुंबांच्या अपेक्षित वाढीसह सहा हजार चारशे एक्क्याऐंशी कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण करायचे उद्दिष्ट होते. ते शंभर टक्के साध्य झालेले असून अंबड शहरात सात हजार सतरा कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण झाले आहे. अंबड तालुक्यातील ग्रामीण भागात दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पंचेचाळीस हजार नऊ एवढी लोकसंख्या होती. त्यात पाच टक्के प्रमाणे दोन हजार दोनशे पन्नास कुटुंबांच्या अपेक्षित वाढीसह सत्तेचाळीस हजार दोनशे एकोणसाठ कुटुंबांचे सर्वेक्षण करणे अपेक्षित होते. हे उद्दिष्टसुद्धा शंभर टक्के साध्य झालेले असून ग्रामीण भागातील एकावन्न हजार दोनशे एक्क्याण्णव कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण झाले आहे. अंबड तालुक्यातील शहर व ग्रामीण भागातील एकूण अठ्ठावन्न हजार तीनशे आठ कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण झाले आहे. राज्य मागासवर्ग आयोगामार्फत करण्यात आलेले सर्वेक्षण हे मोबाईल ॲपद्वारे करण्यात आलेले आहे. त्यामध्ये वेगवेगळे एकशे एक्क्याऐंशी प्रश्न व त्यावरील पर्याय असे सर्वेक्षणाचे स्वरूप होते. दोन तालुका मास्टर ट्रेनर, पंचवीस पर्यवेक्षक व तीनशे नव्याण्णव प्रगणक यांनी हे सर्वेक्षण विहित वेळेत पूर्ण व्हावे यासाठी प्रयत्न केले. परिणामी स्वरूप दिलेल्या मुदतीमध्ये तालुक्याचे शंभर टक्के काम पूर्ण झाले. पर्यवेक्षक व प्रगणक यांना सर्वेक्षण करण्यासाठी शासकीय तंत्रनिकेतन अंबड या ठिकाणी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस व बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रशिक्षण देण्यात आले होते. वाडी वस्तीवर, तांड्यावर, शेतमळ्यावर, पालावर जाऊन सर्वेक्षण पूर्ण करणाऱ्या संगणक व पर्यवेक्षक यांचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी अभिनंदन व्यक्त केले. तालुक्यातील नागरिकांनी आपल्या घरापर्यंत आलेल्या प्रगणकांना माहिती व्यवस्थित उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्व नागरिकांचे तहसीलदार श्री चंद्रकांत शेळके यांनी आभार व्यक्त केले आहेत. हे सर्वेक्षण विहित मुदतीत पूर्ण व्हावे यासाठी श्री चंद्रकांत शेळके तहसीलदार तथा तालुका नोडल अधिकारी, श्रीमती धनश्री भालचिम नायब तहसीलदार तथा सहाय्यक नोडल अधिकारी, मनोज उकिरडे मुख्याधिकारी नगर परिषद अंबड, तालुका मास्टर ट्रेनर भीमराव अंदुरे व सुनील कारमपुरी यांचे सह भागवत देशमुख यांनी प्रयत्न केले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर श्री भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.